पुढची बातमी बघूयात. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी गोवा इथल्या ओबीसींच्या राष्ट्रीय अधिवेशनासंदर्भात केलेले आरोप राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी फेटाळून लावले. मराठा आंदोलनामध्ये दंगल घडवण्याचा कट आखण्यात आल्याचा गंभीर आरोप जरांगेंनी केला. त्यांच्या या आरोपावरती बबनराव तायवाडे यांनी उत्तर दिलंय. मनोज जरांगे मानसिक तणावातून आरोप करत असल्याचा दावा बबनराव तायवाडे यांनी केलाय. मनोज जरांगे हेच महाराष्ट्रात मराठा आणि मराठेतर वाद वाढवण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोपही त्यांनी केलाय.
पटापटा कामच करीत नाहीत. असं लोकांना असं बेजार करून टाकतात ना, गोरगरीब जनतेला बेजार करतेत, मराठ्यांना बेजार करतेत, अठरा पगड जातीच्या लोकांना बेजार करतात, मुद्दाम देत नाहीत, दलित मुस्लिमाला द्यायचे नाही. आता तर नवीनच सुरू केलंय मी त्या devendra fadnavis बहादरांनी त्या की मी ओबीसी साठी लढणार आणि मराठ्यासाठी कोण लढणार मग? ही पद्धत चांगली नाही. आता लोकांना ओबीसी सुद्धा कळून चुकलं, ह्यो फक्त भांडणं लावायचं काम करतोय. त्यांच्या पक्षाचे ओबीसी नाही, त्यांचे कानं भरलेत वाटतं मराठ्याच्या विरोधात दंगल करा म्हणून. जर का दंगल झाली ना devendra fadnavis साहेब, तर जबाबदारच तू आहे आता. हो, इथं आता मोकळीक नाहीये.
तुम्हाला असं वाटतं का की मनोज जरांगे कुठेतरी महाराष्ट्रात मराठा आणि मराठेतर वाद पेटवण्याचा प्रयत्न करतात आपल्या वक्तव्याच्या माध्यमातून?
नक्कीच, त्याच्यामुळे त्यांचं हे वक्तव्य आहे. बघा, आयुष्यामध्ये जीवन जगत असताना माणूस व्यक्ती स्वतः जशी कृती करतो तशी कृती बहुतेक दुसरे करत असतील अशी त्याच्या मनामध्ये केव्हा तरी शंका येते आणि त्याच्यामुळेच त्यांच्या त्या याच्यातनं त्यांना असं वाटतं की आम्ही असा कट रचतो म्हणून तसाच कट कदाचित यांच्यासुद्धा अधिवेशनामध्ये रचला गेला असेल, पण आम्ही तसे नाही आहोत. या राज्यातील 60% जास्त असलेला हा ओबीसी आहे, हा स्वतःच्या संविधानिक अधिकार प्रश्न कर्तव्याकरता भांडत असतो, संघर्ष करत असतो आणि ते अधिकार मिळवून घेत असतो.
म्हणजे ओबीसी मंत्री झाला तिथं त्रास व्हायला लागलाय, नांदेडला त्रास व्हायला लागलाय. आमचे पालकमंत्री होते मराठ्याचे, त्रास देतात का ओबीसीला? दाखवा बरं त्रास दिलेला. तुमचे झाले की लगेच कसं सोलापूरला ओबीसी मंत्री झाला लगेच त्रास होतो, असं कसं काय होतंय? ही नवीन सिस्टम आली आहे devendra fadnavis.
अहो, तर 100 ओबीसी आमदार निवडून आले, त्याच्यातले ओबीसी मंत्री झाले, काय चूक आहे त्याच्यामध्ये? मग ओबीसी लोकांना मंत्रिपद दिलं, पालकमंत्रीपद दिलं तर चूक काय आहे? आमचे काही 1-2 आमदार नाही ना, 100 आमदार निवडून आले यावेळेस ओबीसी समाजाचे. 100 आमदार, 288 पैकी 100 आमदार जर आमच्या ओबीसीचे निवडून येतात तर त्यांना संख्येच्या प्रमाणामध्ये प्रतिनिधित्व देणं हे कोणत्याही सरकारचं कर्तव्य आहे आणि त्या प्रमाणामध्ये दिलं असेल तर कोणावरती अन्याय झाला असं जर ते म्हणत असतील तर ते पूर्णतः चुकीचं आहे.